नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओ. अनिलला घेतला, चाललो मोरबे डॅमला. आज तुम्हाला दाखवणार आहे मोरबे डॅम आणि करंबेली वॉटरफॉल. आता वाजले चार आणि आम्ही निघालो आहे मोरबे डॅमला. तर आपल्या मागे आहे फिल्म सिटी स्वप्ननगरी आणि हा आहे मोरब्याला जाणारा रस्ता. तर स्वप्ननगरीमध्ये पण एक लोकेशन आहे, इथे समोर आहे गणपतीचं मंदिर आणि इथे बघा ते त्या लोकेशनला पण संडे असल्यामुळे बरीच लोकं गेलेली आहेत. तर आपण पण जाऊ. आम्ही चाललो आहे मोरबे डॅमला. मोरबे डॅमला पण भरले पूर्ण आणि करंबेली वॉटरफॉल एकच ठिकाणी दोन वॉटरफॉल आहेत. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पनवेलपासून मोरबे डॅम असेल वीस बावीस किलोमीटर असेल आणि करंबेली वॉटरफॉल असेल पंचवीस किलोमीटर. पोहोचल्यावर मोरब्याला. आणि आता थोडा रस्ता अर्धा बनवले चांगला, आता पुढं बघू रस्ता कसा आहे. रस्ता पण जाम खराब आहे डॅमला जायला. तर मित्रांनो रस्ता पण एकदम चांगला आहे आणि आम्ही फक्त दहा मिनिटातच आलो मोरबेवरून इथे. रस्ता पण डांबरी बनवलेला आहे.
ब्लॉगर आम्हाला पण घे ना.
ही पोरा चालल्यात खेळायला. कुठले आहेत रे तुम्ही? तर वातावरण बघा, मस्त हिरवागार डोंगर आहे. अनिलने आणली छत्री. तर अनिल बोलतो मलाच फिशिंग करायची आहे मोरबे डॅममध्ये, पण आम्ही गल नाही आणली. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. अजून तुम्हाला वॉटरफॉल पण दाखवणार आहे. तर समोरचं दिसतं ना तिकडं, तिकडं पण जायचं आपल्याला, वॉटरफॉल आहे तिकडं. आणि इथला एक समोरचा एक वॉटरफॉल आहे. तर मित्रांनो आता इथं आल्यात पांडू दोन, सगळे लोकांना बाहेर काढली डॅममधून आणि ते जाऊन नाही देत. आम्ही पण जरा बाहेर निघलो, ते बघा ते चालल्यात तिथून. बघू आता सगळी लोकं चालली घरी. मित्रांनो मागाशी होतं पोलीस, पण आता पोलीस नाही आणि पोचले मोरबे डॅम. हा आहे मोरबे डॅम, बघा आपल्या मागे दिसतो तो मोरबे डॅम. आणि पाण्यात घर पण आहे, मच्छी पालन करण्यासाठी बांधलेलं घर. तर आता आपण पुढे पण जाऊ. तिकडं फुल धरण भरलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि वातावरण एक नंबर आहे. पाणी खालती जातं, त्याचं काम चालू होतं वाटतं बघा अजूनपर्यंत. आणि एक तर पाणी सोडलेलंच आहे.
पत्रा पूल, पत्रा पुलावरून चालत चालत जाऊन आपण पोचू डॅमच्या मध्ये. आणि डॅम तुडुंब भरलेला आहे, मस्त गारगार वारा. पाण्याचं जरा बा जास्त सोडले आहे, कारण तिथं आंघोळ करायला मागच्या वेळीच लोक जात होती, आता जाऊ शकत नाही. किती पाणी सोडले. आज संडे आहे पण पोलीस पण आहे आणि मोरबे डॅम मग कोणच नाही, कारण लोक बरीचशी होती पण सगळ्यांना बाहेर काढली, कारण पांडू होतं दोन लोक पोहायला येतात आणि धरणात बुडतात. बघा पाणी पण जाम खोल आहे, कमीत कमी पन्नास साठ फूट पाणी, पन्नास ते साठ फूट खोल पाणी असू शकतो. आणि इकडची तुम्ही खोली पाहू शकता किती आहे. आणि काही लोकांना पोहता नाही येत, जे पनवेलवरून येतात, नवी मुंबईवरून नवी मुंबईवरून येताना त्यांना पोहता येत नाही ना, ते याच्यात पोहायला जातात आणि बुडतात. दरवर्षी कोण ना कोण डॅममध्ये बुडतो. जर तुम्हाला पोहता नसेल येत तर तुम्ही पण डॅममध्ये पाण्यामध्ये उतरूच नका. कुठे पण असू दे, समुद्र असू दे, नदी असू दे ना धरण असू दे, पोहता येत असेल तरच उतरा. गाईज आता चाललोय करंबेली वॉटरफॉलला, कारण बघा आता रस्ता पण मस्त आहे, सुंदर, आणि बरीचशी लोक एन्जॉय घेतात मधीन मधीन. जे वॉटरफॉलचा पाणी येतो ना डॅममध्ये जायला, तिथे लोक थांबलेले असतात, एन्जॉय पण करतात. आता इथंच बघा गाडी घेऊन गेले खालती लोकांनी गाड्याच उतरवल्या. डायरेक्ट पोचल्यावर करंबेली उज्ज्वल फार्म, रायगड जिल्हा परिषद करंबेली वाडी. ना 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 ना. हे आहे करंबेली गाव, करंबेलीची पार्किंग. आणि गाड्या बघून तुम्ही अंदाज लावू शकता किती लोक आले तिथे. बघा एवढ्या किती गाड्या आल्यात. आम्ही पण पोचलो आता पार्किंगमध्ये. दोनशे तीनशे गाड्या आहेत इकडे असा अंदाज. आणि लोक पण वॉटरफॉलला भरपूर असू शकतात.
वॉटरफॉल बरीचशी लोक आहेत आणि इथून एक एक वॉटरफॉल चालू होतात. समोर एक छोटा वॉटरफॉल, इकडे बघा जेवण घेऊन आलेत, डायरेक्ट जेवतील मला तर वाटते. इथं दुकान आहे, मॅगी, मक्का अशा सर्व गोष्टी भेटतील तुम्हाला. आणि जागेवर तीन तीन वॉटरफॉल आहेत तिथे. मित्रांनो हा आहे पहिला वॉटरफॉल, तो बघा. आणि खाली लोक, बरीच लोक आहेत, एन्जॉय घेतात, डुबक्या मारतात लोक. अजून तिकडं पण आहे एक आणि एक हा वरून पडण्याचा नजारा. तिकडं नको जाऊ. पडला तर बरीच लोक आहेत, एवढी लोक खड्ड्यात उतरले, सगळं पाणी कदल करून टाकले मित्रांनो. आता आपण पोहोचलो दुसऱ्या वॉटरफॉलला. व्ह्यू खतरनाक आहे, दाखवतोच तुम्हाला. सगळीकडे लोक बसल्यात, कुठे पण जा लोक आहेतच. आता उतरलो वॉटरफॉलच्या एकदम खाली. खालून तुम्हाला आता व्ह्यू दाखवू वॉटरफॉलचा. हे बघा, एक, दोन आणि इकडे तिसरा.
कधी आला? तर आजची व्हिडिओ आपण इथेच थांबवू आणि व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, चॅनलला आपले सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.